या विश्वातील समस्त रामभक्तांना कोटी कोटी प्रणाम. रसिक श्रोते हो, बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन करतायत अस्मादिक प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. प्रभू रामाचा उदय हा धर्मकार्यासाठी झाला आहे. प्रत्येक घटनेमागे एक औचित्य असते. धर्मकार्यासाठी त्याग आणि निर्धार महत्त्वाचा असतो. निरपेक्ष सेवा, श्रद्धा आणि निर्णय क्षमतेचे बळ अंगी असावे लागते. त्याशिवाय धर्मकार्य होऊच शकत नाही. निश्चिम भक्त असलेला भक्त प्रल्हाद याचे उदाहरण आपण पाहिले. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आगा स्वधर्मू हा बापा नित्य यत्न जाणपा, म्हणून तेथ वर्तता पापा संचारू नाही. हे जीवनच ज्ञानाचे दर्शन घडवू शकते. जेव्हा योग्य वेळी सद्गुरूंची कृपा होत असते तेव्हा तेव्हा ज्ञानसाधना कृतार्थ होत असते. संकल्पनाला कृतीची साथ हवी असते तेव्हा प्रभूसारखे आदर्श निर्माण होत असतात आणि हेच आदर्श आमच्या संस्कृतीचे अंगभूत संस्कार असतात. आपल्यासारख्या सामान्य माणसाला विकृतीने ग्रासलेली असते. साधनेचे ध्येय समोर ठेवणाऱ्यांना या विकृतीशी सामना करायचा आणि तो करताना त्रास होत असतो. काही शास्त्रवेत्ते म्हणतात की या विकृती पूर्वसुकृताशी संबंधित असतात. म्हणून काही साधक आपल्या जवळच्या ज्ञानामुळे अहंकारी बनतात. लोकेषणा, वित्तेषणा, पुत्रेषणा याचा त्यांना दंभ चढतो. याचा अर्थ असा की मूळ संस्काराचे त्याला विस्मरण होते. अहम हा ज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू आहे. एखाद्या साधकाने प्रचंड परिश्रम घेऊन एखाद्या ग्रंथावर विवेचनात्मक विश्लेषण केले असेल तर त्याला दूषणं देणं हा अहमपणाचा एक भाग असतो.
वेदोक्त ब्राह्मणासमोर माऊलींच्या आशीर्वादाने ज्या रेड्याने वेदमंत्र उच्चारले त्या रेड्याचे विद्वानांनी दर्शन घेतले. आशीर्वादापुढे अहंभाव नतमस्तक झाला. माऊलीच्या साधनेची ही कृतार्थता होती आणि अहंभावाची ती घटना शरणागती होती. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हा श्री भागवताचा आत्मा आहे. तर आदर्श, संस्कार, धर्म, चारित्र्य आणि प्रजाप्रेम हा रामायण ग्रंथाचा प्राण आहे. प्रभू रामांची प्रकृती, त्याला आपण स्वभाव म्हणूया. प्रभूंचा मीपणा त्यांच्यापासून कोसो दूर होता. माणुसकीचा पाझर त्यांच्या चरित्रातून पाझरताना आपणास दिसतो. माणुसकीचा वेगळा आदर्श त्यांच्या जीवनात स्थिरावला होता. समोर असलेल्या माणसाबाबत आदर ते सातत्याने व्यक्त करीत असत. त्याच भावनेतून त्यांनी दुसऱ्याला सातत्याने मदत केली. माणसातली माणुसकी ते सतत जपत असत आणि त्याच भावनेतून त्याला त्यांनी मदतही केली. मीपणा सोडून प्रभूंनी नाती जोडली. जटायू, संपाती, सुग्रीव, विश्वामित्र असे शेकडो उदाहरणे रामायणामध्ये आढळतात. 16व्या सर्गापर्यंत प्रभूच्या अवतरणाचा भाग घटना विधी संकेताचा एक भाग ठरावा असे रामकथेचे प्राथमिक वर्णन आहे. भगवान रामचंद्राच्या अवतरणानंतर श्री ब्रह्मदेवाने सर्व देवांना बोलावून भगवान विष्णू सत्यव्रती असून सर्व देवांचे हितचिंतणारे आहेत असे सांगून असुरी वृत्तीचा नाश करण्यासाठी देवगणांना दिलेला शब्द सत्याचा आविष्कार साकारला आहे. श्रीरामाचे अद्भुत चरित्र हिंदू संस्कृतीचे एक अनमोल देणगी आहे. प्रजादक्षता हा चारही बंधूंचा स्थायी भाव मानला जातो. तसा पराक्रम आणि संयम या बंधूंच्या जीवनस्तोत्राचे गमक आहे.
ऐन तारुण्यात ते अयोध्येच्या जनसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांची विचारपूस करतात. कुणावर अन्याय झाला असेल तर त्याचे निवारण करतात. असेच एके दिवशी आपल्या चार मित्र व तीन बंधूंसमवेत प्रभू पवित्र अशा शरयू नदीच्या तीरावर फिरण्यासाठी जातात. याचे अतिशय सुंदर वर्णन तुलसीदासांनी केले आहे. चार बंधू एकाच वेळी जणू चार सूर्यबिंब अवतरले आहेत असे पाहणाऱ्याला वाटत होते. सरजू बरतीरही तीर फिरई रघुवीर, सखा अरुबीर बसबई, धनुही कर तीर निशंग, कसे कटिपीत दुकुल नवीन फैब, तुलसी तेही अवसर लावनिता दसचारी नऊ ती एकीसचबई, मती फारती पंगू भी जो निहारी बिचारी फिरी उपमान पबई. श्रीराम, त्यांचे बंधू व मित्र शरयू नदीच्या किनाऱ्याने फिरत आहेत. त्यांच्या हातात लहान लहान धनुष्यबाण आहेत. कमरेला तरकस खोचलेला आहे. सर्वांना नवीन पितांबर परिधान केलेलं आहे. तुलसीदासजी म्हणतात, श्री शारदाची बुद्धी यावेळी सुंदरपणाची उपमा 14 भुवन, 9 खंड आणि 3 लोक तसेच 21 ब्रह्मांडात विचारपूर्वक मी शोध घेतला तेव्हा मला मिळू शकले नाहीत. तेव्हा मात्र माझी बुद्धी कुंठित झाली. जय श्रीराम.